लागते. सगळा मक्ता मीच घेतलेला आहे, ह्यांनी नुसतं उपदेश करायचा आहे. ठीक. कुठे कुठे कुठे?
इंद्रायणी मुळा तिन्ही नद्या सुधारित प्रकल्प RFDच्या अंतर्गत हजारो झाडं तोडली जाणार आहेत.
हा,
दुर्गादेवी टेकडीवर देखील झाडं तोडली जाणार आहेत.
दुर्गादेवीची कोण झाडं तोडणार आहे?
प्रकल्प येतोय नवीन, काहीतरी आयुक्त राबवत आहेत आणि शहरामध्ये MIDC क्षेत्रामध्ये आणि शहरामध्ये प्रचंड वृक्षतोड चाललेली आहे. आपण पालकमंत्री आहात, ही वृक्षतोड थांबवावी अशी पालकमंत्री म्हणून आपल्याला विनंती आहे आमची.
हो, हे सगळं ऐकलं ना, कुठनं या पुण्याचा पालकमंत्री झालो असं वाटायला लागलं. जे ते उठतंय ते मला उपदेशच करायला लागतंय. सगळा मक्ता मीच घेतलेला आहे, ह्यांनी नुसतं उपदेश करायचा आहे. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद दादा. मला सह्याद्री देवराईच्या सदस्यांनी आता सांगितलं की जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस सयाजी शिंदे यांनी जॉईन केली तेव्हा दादांकडून त्यांनी एक आश्वासन घेतलं होतं की जेवढे आमदार तुमचे निवडून येतील तेवढ्या देवराया तुम्ही तयार करायच्या. तर 41 देवराया आता त्यांच्या.